नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
किनवट डी 17 किनवट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आज मोठी उसळी पाहायला मिळाली. नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 18 अर्ज तर नगरसेवक पदासाठी 157 अर्ज दाखल झाल्याने निवडणुकीची रंगत अधिकच वाढली आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर उमेदवारांच्या उत्साहात सातत्याने वाढ होत गेली. 10 ते 17 नोव्हेंबर 2025 या कालावधीत नगराध्यक्ष पदासाठी एकूण 28 अर्ज तर नगरसेवक पदासाठी 267 अर्ज प्राप्त झाले आहेत. यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. प्रभागनिहाय गाठीभेटी, संभाव्य आघाड्या आणि स्थानिक स्तरावरील विविध राजकीय हालचालींमुळे इच्छुक उमेदवारांची धांदल अधिकच वाढल्याचा कौल मिळवण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. नव्या उत्साही चेहऱ्यांसोबतच अनुभवी नेत्यांचीही भक्कम तयारी लक्षात येत असून आगामी काही दिवसात निवडणूक आणखी रंगतदार होणारे याचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.